Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 17 जून 2024 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास पाळे बुद्रुक शिवारातील अबोणा कळवण रोडवर एका भरधाव कारने 8 वर्षीय मुलीला उडवल्याने त्या अपघातात तिचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर असे की सुरगाणा तालुक्यातील मोठा माळ येथील रहिवासी दानिल कडाळी हे आपल्या कुटुंबासह मजुरी करण्यासाठी कळवण तालुक्यातील पाळे बुद्रुक येथील जगदीश देशमुख यांच्या शेतात शेतमजूर म्हणून काम करत आहेत. त्यांची मुलगी संध्या दानेल कडाळी, वयवर्ष 8, हिला अबोनाकडून कळवणच्या दिशेने जात असलेल्या लाल रंगाच्या तवेरा गाडीच्या चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून निष्काळजीपणाने भरधाव वेगात जात असताना सदर मयत मुलगी रस्त्याच्या कडेने पायी जात असताना जोरदार ठोस मारून तिच्या डोक्यास व हातापायास गंभीर जखमी करून तिला ठार केलंय. यातील चालक हा घटनास्थळावरून पसार झालाय. याची नोंद पोलिसात करण्यात आली आहे. या चालकाविरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 124/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 304 अ, 279, 337, 338 व मोटार वाहन कलम 184, 137/177 प्रमाणे कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला आहे. या अपघाताचा पुढील तपास पोलीस अंमलदार तिडके बर्डे हे करत आहेत. दरम्यान या धक्कादायक अपघाताने एका मजूर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अपघातातील मयत मुलीला न्याय मिळवून दोषी चालकाला कडक शिक्षा व्हावी अशी मागणी कडाळी कुटुंबियांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.